हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्ही नाईट ब्लॉग शूट करतोय संध्याकाळचा. तर आज मस्तपैकी आमच्या आहे ना कोथिंबीरच्या वड्या चालू आहे इकडं मस्त. आज अं, आमच्या सासूबाईंनी कोथिंबीर आणलेली सुरेखाच्या मावशीनी.
कोथिंबीर वडी. हा, मी आज नाही.
दादू बसले इकडं, कृष्णाकांत बसले इकडे, कृष्णाकांत. तर बाकीचे मंडळी इकडे खेळतात सायकल. सायकल खेळू राहिल्या दादूचा आणि तनुजाचा चालू आहे सायकल खेळायचं काम. झाली का सायकल खेळून? टरबूज आणि आले ते बंधू, बंधूने आणले टरबूज, गुडीशेव, भाजीपाला.
हम्म.
चला आता आणि आता
रोज वांग्याचं रुटीन लावले.
मागे सरक.
वांग्याचा लय रतीब चालू आहे सध्या. सगळे इकडून सगळ्या पाहुण्याकडून वांग्याची येऊ राहिली.
एक झालं एक झालं का दुसरं वांगे घेऊन येते.
चला तर मस्तपैकी लाल टरबूज निघालेले. तने चल ना, ये तने, तने लय आमंत्रण द्यावं लागतंय का?
दरे
चल लवकर ये. आणि अरे भुका असतं का टरबूज खायला? चालू गोड आहे का? बस ना खाली.
दरे.
नाही नाही म्हणते ना, हानती दाबून नाटक करू राहिले. तर आता मी पण चालू करतो मस्त टरबूज आता.
याला आवडलं नाही.
अनुष्का चल का. तर आहे ना आज प्रियंका आली, खूप दिवसातून आली आणि
आणि मस्त कोथिंबीरची भाकरी केले, टेस्टी झाले एकदम.
आली. आता दुपारच्या जेवणाची टायमिंग झालता, पण ती म्हणते मला काही जास्त भूक नाही, मग म्हणलं आता कोथिंबीरच्या वड्या करण्यापेक्षा भाकरी करावं, पटकन होतील.
हा हा, एकदम भारी झाले टेस्टी.
कशी झालंय ग
आता शिवला विचार.
शिव? कशी झालं रे शिव? छान झालंय का?
कॅमेरा
कॅमेरा कॅमेरा शिव कसं सांग ना, कसं सांग ना कसं.
त्या बा असं
कसं झालंय शिवास? कसं झालंय?
कॅमेरा बंद आहे तिकडे, पाहिजे शेवट सुरेखा मावशीकडे.
कॅमेरा इकडे.
कसं झालंय शिव?
नाही, यश आता झालाय शाळेतून आणि ना यशला आहे ना दिदी मावशीने टी शर्ट आणले.
टी शर्ट बघतो.
कसे यश, तुला आवडले का?
हा.
कोणता आवडला जास्त?
इकडचा
हा,
ग्रे कलरचा
एटी नाईन.
एटी नाईन वाला आवडला.
मला पण तोच आवडला.
दिदी मावशीला पण तर मला हा आवडलाय.
काय?
हा कलर लय भारी दिसतो.
हम्म.
कोणता? ब्राऊन.
ब्राऊन कलर आवडतो मला ग्रे कलर पेक्षा.
दादाची माझी चॉईस सेम.
सेम आहे तुमच्या दोघांची.
कसं नाही रे
शिव कसं फायर असतात तुम्ही दोघं मॅच काय आणलंय का? काय आणलं शिव?
तू काय आणलंय रे? काय आणलंय? कुकड आहे का?
कुकडे कुकडे आणले.
बाजूला.
शिव काय आणलं रे खायला?
पाहिजे
हो हो हो, दमान दमाने. यश दादा गेला होता कुरकुरे आणायला, पडला का?
खरंच
कुठं पडला?
शिवसाठी आणले का?
पडला.
हे उतरलो सायकल वरून, तिथं ते हे पडेल होतं.
हा. हम्म.
चालू सायकल वरून नाही पडला ना?
घसरलं नाही, घसरलं नाही, असं असं पडलो असं.
त्या काय डोक्याला लागले? त्या काय डोक्याला लागले?
डोक्याला लागलं नाही, हे येते काय बोलते.
अंगारा.
हा.
अंगारा.
पाया पडून आला काय गणपतीच्या?
हम्म.
गणपतीच्या मंदिराच्या बाहेरच पडलो असं.
असं का? बरं झालं ते पाया पडायला ये म्हणलं असं देव मग.
देवाला असं पाया पडायला.
आणि असं
हम्म.
देवान डायरेक्ट पाया पडायला.
लागलं का मग?
चप्पल काढ.
नाही लागलं.
तो बंद सायकलीत पडला ना रे?
जाऊ दे. शिव, काय आणलं रे? काय आणलं?
असंच पडला का?
लॉलीपॉप? अरे वा,
आणि
कुकले आणले का?
आला तिथं पिशवी पडेल होती, ते दोन फटाका
घ्या मग.
हा का?
लॉलीपॉप
तू
चालता चालता पडलाय का तू?
घेतोय.
लॉलीपॉप घेतलाय का? घे ना मग.
पिवशी मध्ये पिवशी त्या पिशवीमध्ये नाही का टाका होता.
कुरकुरे पण घे तुला. आय आय दीदी, सोपे पाहिजे ना, आम्ही कसे घेतले.
कुरकुरे खायला. हा, नवीन घेतले वाटतं ताईनी सोपे.
मग नवीन घेतले मी. कसे वाटले?
खाऊन झालं ना, मग कुकर खाईन.
हा चला घ्या, नवीन सोप्याची बोनी करून घ्या.
हम्म.
सोपे पण आजच आले आणि प्रियंका पण आजच आली आहे.
हा ना.
आजच आले मी ताईच्या घरी आराम करायला.
आणि आज मस्त बेत करणार आहे प्रियंकासाठी मी.
ताईच्या घरी आराम करायला आले.
मग तुला तर म्हणले ना थांब झा- सुट्ट्या लागूसपर्यंत.
एक महिना थांबणार आहे ताईच्या घरी मी.
मग दोन महिने थांब, मला काही प्रॉब्लेम नाहीये.
शिव थांबायचं ना रे मावशीच्या घरी, तुला
तुम्हाला हो?
शेवडी.
करमलं ना?
का हो?
हा?
ही एक महिना थांबल्यावर तुम्हाला काही प्रॉब्लेम?
मला काय प्रॉब्लेम
त्यांना काय प्रॉब्लेम राहायचा आहे? त्यांना नाही पण तुला.
मला नाही राहायचा बाई प्रॉब्लेम, मला काय प्रॉब्लेम
तू मला बाई दा- दीदी काहीच काम करत नाही.
नाही. नाही, मी नाही म्हणणार असं. मी दे-
ए शिव, राहायचं ना मावशीच्या घरी, तुला करमत नाही इथं.
हा थांबायचं इथंच, ते पाय इथंच थांबा.
मग आपण इथंच थांबून घेऊ आता. हा मावशी बरोबर, मावशी
ए खरंच थांब ना दिदे.
पप्पा जार झाला वास
बरोबर थांबून घेऊ आता.
हा इथंच थांबा आता.
हम्म.
चालेल ना शिव? आय शिव, चालेल ना?
शिव काय खाऊ आणला?
इथंच थांबशील ना?
चालू झालंय.
दाद्या इकडे काय वास
हम्म, चला
चला
सोपे भारी घेतले पण.
थोडी हेल्प करू लागा आज.
चला का मग?
लाडकी मेवणी आली थोडी जरा
ऐ मावशी काय
हम्म.
चांगला बेत.
म्हणते?
हा
मावशी काय म्हणते?
म्हणलं सोपे भारी घेतले.
मग बाई ब्रँडेड सोपे, ब्रँडेड घेतले, ब्रँडेड.
ब्रँडेड घेतले सोपे मस्त.
हजार रुपयाचे.
हजार रुपयाचे सोपे.
आम्हाला ना पंधरा हजार रुपयाचा सोफा होता, पण
तिला दाखव ना मावशीला.
हम्म.
आमचं काहीतरी मेंबरशिप होती वाटतं, मग
हा
जीभ बघ कशी लाल
त्यांनी
लाल
झाली.
आम्हाला हजार रुपयाला दिले.
झाली. अगो बाई लाल झाली.
पिंक पिंक पिंक
पिंक
काय म्हणली?
पिंक पिंक.
झाली का?
आमच्याकडे पंधरा हजारची मेंबरशिप होती, मग त्यांनी आमच्याकडून हजार रुपयेच घेतले.
हा ना.
हा.
काय चाटा ठोकी ती
अशी कोणती ऑफर होती हजार रुपये घेतले पंधरा हजार?
ते माझ्या ओळखीचे होते.
ते ओळखीचे होते हो. तर आहे ना असं काहीच नाही, सोपे नवीन नाही आहे आमचे सोपे पहिलेचे, फक्त कवर चेंज केले.
दे खाऊन आता.
आणि कवर सुद्धा मी ना चार वर्षातून एकदा चेंज केले.
मग तू फोडलास काय ना येड्या?
चार वर्षभर एकच कवर वापरला होता.
तू खातो? घेऊन खा.
आता हे कवर तुम्हाला आवडले की नाही कमेंटमध्ये सांगा.
आवडले.
आणि बस <laughs> आवडले का?
आवडले आवडले.
आवडले, सगळ्यांना आवडले.
हात मोडून दे ना त्याला, काढून दे त्याला.
आणि ना फक्त ही माझी चॉईस आहे, बाकीचे सगळे म्हणत होते घेऊ नको.
त्याला बटन दाब.
आम्ही वेगळे म्हणत होतो,
घ्या ना सगळ्यांनी खायला.
ही हे वेगळे म्हणत होते, पण मी म्हटलं बरं आहे असं, कारण आहे ना मुलं खेळतात त्यामुळं ते जास्त खराब होते, म्हणून असं मळकाऊ कलर घेतला का खराब होती नाही.
हे तनुला दादाला दे.
आम्ही मळखाऊ नसलेला कलर बघत होतो, मळखाऊ असलेला कलर बघत होते.
हा आता घ्या कुरकुरे खाऊ, घे कोणता बी घे, तनी तुला घे ना, त्या दादाला दे.
दादा, तुला कोणता का घ्यायचा आहे? तुला दे. तुला कोणता पाहिजे रे?
यालाच फोडून देत होते.
तू का तुला कोणता आवडतो?
द्या
घे घे तुला
ए घ्या ना दीदी, मावशीकडून पार्टी
द्या सर रोट्या.
हा घ्या.
कुरकुऱ्यांची घ्या सगळ्यांनी एक एक.
घराचे बांधकाम चालू केलं त्याची वाढते.
घराची बांधकामाची पार्टी का?
लय मग शॉर्टकट वर घेतला रे तू, लय शॉर्ट वर शॉर्टकट मारलाय पार्टीला.
हा त्याने लय शॉर्टकट हाणला आहे.
धर, हे दे फोडून ते दे यशला.
त्याने घे ना,
आणि दे एक दे.
तुला म्हणलं घे घे. ते दादा कुठे गेला?
तनीला आग्रह करावा लागतो जादा,
का म्हणून ग?
ती पाहुणी येते रोज.
घ्यायचं बिंदास.
घ्या
यांच्यासाठी आणलं सगळ्यांसाठी.
तर आता इकडं मटण मस्त परतून गेलं, खलासणी टाकली.
प्रियंका आल्यामुळे ना मटन नाही चिकनचा बेत केलाय.
चिकन घ्यायचं, चिकन
आम्ही शक्यतो मटन करत नाही,
चिकनच करतो. मटण इथं भेटतच नाही ना आपल्याला बोलायचं, बोकड खात नाही आम्ही.
आम्ही बोलाय त्यामुळे आमचं आमचं मटन भेटत नाही, ते आठवड्यातून एकच दिवस भेटत ते कुठं.
शिजलंय मटण मस्तपैकी. पिवळा रस्सा इकडं सूप, इकडं सुक्यासाठी घेतलं तर वाटण वाटून झालेलं आहे.
हे वाटण वाटतंय पण ते जादा झालं म्हणून ते काढले.
चांगलं तेल टाका, तर्री मस्त
हा चांगलंच तेल टाकते, तरी चांगली खाऊ घालते आज तुम्हाला.
तर्री मस्त. वाव,
आमच्या भात भाजी ती हात कर बाळा दोन मिनिटं.
राहू दे अशीच बाजू.
एक याच्यात टाक बरं का इकडं बहीण. हा
रोटी
बाबा मला रोटी आणा.
हा रोट्या आणतोय तुला. किती आणू रोट्या?
मला नाही माहित.
हम्म, नाही मस्त तरी आली एकदम. मटण आहे ना मग ते बकराचं आहे, बकरी का मटण. आता सुक्का करून घेते ना, सुक्यासाठी मसाला थोडासा परतायला मसाला
हम्म.
पप्पा लिंबू आणलाय तुम्ही?
आणले ना.
एकादशी पोलीस
नाही नाही ॲटो प्लस काय ॲटो प्लस पोलीस म्हणतो वाटतं.
Auto plus police.
Auto police, traffic police
We are the police.
नाही, signal police, I P S.
कोणता पोलीस रे? Traffic police.
हा मग
मग R T O, R कोळपेवाडीचे police का?
आरटीओ.
हा हा दोन पोलीस आहे का? एक ड्रायव्हर आहे, हवालदार आहे का?
ए तो काय म्हणतो, मी मोठा झाला का मी माझ्या पैशाने पोलीस गाडी घेणार आहे.
हा का?
Police.
हम्म.
फोन चालू होतं, फोन फोन चालू चालू केलं ना, मग हात लावले ना, मग ते चालू होत गाणं
हा.
डीजे डीजे.
त्याचं.
काय गाणं चालू होतं काय?
एक, दोन, तीन, चार,
मस्त पैकी इकडे आता भाजी आलेली तरीची. सुरेखा बनवते ताट इकडं.
सहा.
हम्म मस्त चिकन भाजी, वा वा.
हम्म. तर बाबा ना रसा.
दोन.
त्याच्यामुळे रोज हात धुतो.
त्याच्यामुळे हात धुवून झोपतो तो आणि खातो आईच्या हाताने.
ऐक रे, छोटा मुलगा असून हँडवॉश करून झोपतो.
ए, आणि खातो आईच्या हाताने. कसं खातो मम्मीच्या हाताने? अजून सांग ना सुरेखा मावशीला घाबरव थोडस.
तू काय काय करतो अजून?